मी आज सांगतो, दोन हजार एकोणतीस ला ह्या विशाल पाटलाला दोन लाखाच्या फरकानं पाडतो. तुम्ही लावा रे ताकद माझ्या विरोधात, किती लावायची तेवढी, तुम्हाला किती हिंमत आहे तुम्ही लावा ताकद आमच्या विरोधात. जत विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांचं डोळं इकडं, गोपीचंद पडला पाहिजे, गोपीचंद पडला पाहिजे. का रे, मी काय घरं काढली तुमची? तुमचं मी पाच कोटी देतो तुमच्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांच्यासाठी डिसेंबर पूर्वी अल्पसंख्याक खात्यातून पाच कोटीची कामं तुम्ही सांगा तालुक्यातली, मी तुम्हाला डिसेंबर पूर्वी सांगतोय, मी डिसेंबर पूर्वी ते करून देतो तुम्हाला. का नाही दिलं पाच वर्षामध्ये? दर पाच वर्षाला पाच कोटी रुपये द्यायला पाहिजे होते. तुम्ही मतं देता ना, तुम्ही जाब विचारला पाहिजे या लोकांना, जतमधल्या लोकांना सांगा तुम्ही फिरा गाडी घेऊन, तुम्ही हिशोब मागा त्यांना, तुम्ही मतं दिलेले आहेत, तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्यांना निवडून आणलेला आहे. लोकसभेला तुम्ही मतं दिलेत, आता त्या खासदारांना विचारा जाब, काय केलं तू फंडाचं? नुसतं मोठं भाषण करून गेला, याव करतो त्याव करतो फलान करतो, आता फिरतोय मतदारसंघामध्ये, का नाही लोक गोळा होत होते? मी आज सांगतो, दोन हजार एकोणतीस ला ह्या विशाल पाटलाला दोन लाखाच्या फरकानं पाडतो. आणि गरीब मराठा सुनील भैयासारखा उभा राहिला तरी पाडतो, यांच्या पाठीमागे मी उभा राहतो, सगळा बहुजन उभा करतो, पाटलाला दोन लाखाच्या फरकानं पाडतो. आणि गरीब मराठा सुनील भैयासारखा उभा राहिला तरी पाडतो, यांच्या पाठीमागे मी उभा राहतो, सगळा बहुजन उभा करतो माग. मी आज सांगतोय दोन हजार एकोणतीसचं दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यात आहे. तुम्ही लावा रे ताकद माझ्या विरोधात, किती लावायची तेवढी, तुम्हाला किती हिंमत आहे तुम्ही लावा ताकद आमच्या विरोधात. जत विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांचं डोळं इकडं, गोपीचंद पडला पाहिजे, गोपीचंद पडला पाहिजे. का रे, मी काय घरं काढली तुमची? हा, गोपीचंद पडला पाहिजे. जयंतराव गाडीत काल इस्लामपूरवरनं इकडं आला संघला, त्या गाडीत एक सांगत होतो, दुसरा विषयच नाही, सगळ्याला फोन लावतो पडला पाहिजे. अरे कसं पडतंय? मला पाडायला लोकांनी निवडणूक हातात घेतली का? जयवंतरावच्या हातात निवडणूक आहे? तुम्हाला काय लावायची लाग, अरे मी एकदम ओपन बॅट्समन आहे, मी असं लपून छपून हे तुमच्या पाया पडतो मला मतं द्या असं नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, सगळं लावा तुम्ही ताकद आहे. ओबीसी समाजाला महाज्योती, आता तिकडे बंजारा समाजासाठी वनार्टी आणि मुस्लिम समाजासाठी एक संस्था स्थापन केलेली आहे. आपल्या मुलांना तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, डीवायएसपी करण्यासाठी सरकारनं तीनशे कोटी रुपये ठेवलेले आहेत. कोण सांगतोय काँग्रेसवाला, त्याला विचारा. तुम्ही सत्तर वर्ष मतं दिली काँग्रेसवाल्यांना, त्यांनी तुम्हाला नुसती भीती घातली, पण तुमच्या पोराबाळांच्या शिक्षणाची काय सुविधा केली काँग्रेसवाल्यांनी? तुम्ही विचारा ना त्यांना जाब. नाही नाही नाही, तुम्हाला आता मोदी साहेब आलेत आणि तुम्हाला मग इथून घालवून टाकणार. किती जणांना घालवलं?
तुम्हाला सांगतेत का नाही खाजगीमध्ये? नाही नाही, तुम्हाला देशातनं बाहेर घाल. कुणाला घालवलं या देशातल्या सांगा ना तुम्ही, एका माणसाचं नाव सांगा. अरे पण किती राजकारणामध्ये फुकट गावलेलं मतदार आहे. काँग्रेसला मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज फुकट गावलेली मतं आहेत, त्यांना माहित आहे ही कुठं जात नाही, यांचं काम करण्याची आवश्यकता नाही. मी या तालुक्यातल्या सगळ्या मौलानांची मुफ्ती साहेबांनी बैठक घेतली आणि मी राजकारणामध्ये दोन माणसं सक्सेस होतात, एक स्पष्ट मत मांडणारी अग्रेसिव्ह लोक, नसेल तर पाय चाटणारी. मी त्या पाय चाटणाऱ्या कॅटेगरीतला नाही. मी पाय धरेन तुमचं, मी पुढाऱ्याचं पाय धरत नाही, प्रस्थापित पुढाऱ्यांचं. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. ही निवडणूक आपल्यासाठी फार महत्वाची आहे, जतच्यासाठी फार महत्वाची आहे आणि त्यामुळं तुम्ही सर्व शक्तीनिशी आमच्या बाजूने उभं राहावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.